Welcome to Max Woman. Max woman मध्ये आपण महिलांशी संबंधित आणि महिलांसाठी महत्वाच्या असलेल्या बातम्यांवर एक नजर टाकत असतो. तर आज अतिशय महत्वाची बातमी आहे सगळ्या महिला भगिनींसाठी आणि ती ही आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे याच्यामध्ये जरा बदल करण्यात आलेले आहेत. ही महत्वाकांक्षी म्हणता येईल अशी योजना आहे आणि या योजनेमधनं महिलांना 1500 रुपये जे आहेत ते मिळणार आहेत, पण ते कसे मिळणार आहेत, त्याला क्रायटेरिया काय आहे आणि त्याची पात्रता काय आहे, या सगळ्यांवर सुरुवातीला काही क्रायटेरिया वयोमर्यादा निश्चित झाली, मात्र नंतर ही वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. आणि केवळ वयोमर्यादा नाही तर या बरोबरीनं काही ठराविक बदलही करण्यात आलेले आहेत. ह्या सगळ्या बरोबर आपण बघतोय की जिल्ह्या जिल्ह्यामधनं ह्या योजनेमध्ये आपलं नाव एनरोल करण्यासाठी, या योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर खूप तुडुंब गर्दी पाहायला मिळतीये. तहसीलदारांच्या ऑफिसेस बाहेरही तुडुंब गर्दी आपल्याला पाहायला मिळतीये. मात्र असं जरी असलं तरी कुठेतरी पोर्टलवर सर्व्हर नीट न वापरणं किंवा सर्व्हर डाऊन होणं अशा प्रकारचे एक प्रकारचे काहीतरी यंत्रणेवर ताण निर्माण झालेला आहे. आणि तो ताण याच्यामुळे आहे की अधिकाधिक संख्येनं महिला ज्या आहेत त्या या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी तयार झालेल्या आहेत. पण इतकी घाई करण्याची खरं तर गरज नाहीये. यासाठीच काही ठराविक जे आहे ते बदल करण्यात आलेले आहे. हे बदल नक्की काय आहेत हे सर्व आपण ऐकून घेणार आहोत. चला एकदा बघूयात की या सगळ्या माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही बदल करण्यात आलेले आहेत ते सभागृहामध्ये महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेले आहे. काय आहे हे बदल हे जरा एकदा त्यांच्याकडनंच ऐकून घेऊया.
अनुमतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात निवेदन करू इच्छिते. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा रुपये 1500 आर्थिक लाभ देण्यात येईल. त्यामुळे ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र अर्ज केला असेल तरीही त्यांना जुलै 1 पासून जुलै महिन्यापासूनचा लाभ हा देण्यात येणार.
सभागृहाचं कामकाज आता अर्ध्या तासासाठी सभागृहाचं कामकाज अर्ध्या तासासाठी.
या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाण पत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अथवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोणतेही एक. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल, 2.5 लाखापेक्षा जास्त नसेल, त्यामध्ये जर सुरुवातीला अट ठेवण्यात आलेली होती की 5 एकर जर शेतजमीन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, तर ती आपण आता शिथिल केलेली आहे. त्यामुळे मराठवाडा असेल, विदर्भ या भागामध्ये नक्कीच अधिक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा सुरुवातीला 21 ते 60 वर्ष इतका धरण्यात आलेला होता. त्याऐवजी त्याच्यात आता सुधारणा करून 21 ते 65 वर्ष वयोगट हा करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे 60 ते 65 वयोगटातील महिलांना सुद्धा आता या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. खासकर आपल्या राज्याच्या वेशीवरचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये कर्नाटक, मध्य प्रदेश, बेळगाव इथून विवाहित केलेल्या स्त्रिया ज्या आलेल्या आहेत, पण त्यांनी जर लग्न, त्यांचा विवाह महाराष्ट्रातील राज्यातील अधिवास असणाऱ्या पुरुषांसोबत झालेला असेल तर त्यांचे हे दाखले ग्राह्य धरून त्यांना लाभ दिला जाणार आहे. 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रापासून सूट देण्यात येत आहे. ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचे दाखल्याची अट जी आहे ती आपण शिथिल केलेली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्यामुळे घरातील विवाहित स्त्री सोबत त्या घरातील एक अविवाहित महिला असेल, मुलगी असेल, तिला सुद्धा, ती जर 21 ते 60 या 65 या वयोगटातील असेल तर तिलाही आपण या योजनेअंतर्गत लाभ देणार आहोत. धन्यवाद सभापती.
आपण बघू शकतो की ज्या महिला ह्या महाराष्ट्रात जन्मलेल्या नाहीत मात्र त्यांचं लग्न जे आहे ते महाराष्ट्रातील पुरुषासोबत झाल्यानंतर त्या महाराष्ट्र महिलांनाही आपण बघू शकतो की त्यांनाही आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे अधिकाधिक संख्येनं महिलांनो तुम्ही या योजनेमध्ये सहभागी व्हा आणि गडबड घाई करण्याची गरज नाहीये. आता या सगळ्याची अंतिम मुदत जी आहे ती 21 ऑगस्ट पर्यंत देण्यात आलेली आहे. त्यामुळे जरी तुम्ही 21 ऑगस्टला अर्ज भरला तरी तुमची पात्रता जर जर ठरलेली आहे या योजनेसाठी, तुम्ही या योजनेसाठी जर पात्र असाल तर तुम्हाला जुलैपासूनचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे आता गडबड करू नका, गोंधळ करू नका. या योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात की नाहीये हे मात्र एकदा नक्की तपासून बघा. तुर्तास आपण इथेच थांबूया.